कुकाणा येथील पवार हॉस्पिटलसमोरून मोटारसायकल चोरीला, शेतकऱ्याची पोलीस ठाण्यात फिर्याद. नेवासा तालुक्यातील कुकाणा गावात पवार हॉस्पिटलसमोर एक शेतकऱ्याची मोटारसायकल चोरीला गेल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी देडगाव येथील रहिवासी नवानाथ भानुदास काकडे, वय 46, यांनी नेवासा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. नवानाथ काकडे हे शेती व्यवसाय करतात. त्यांची hero Honda Splendor pro motorcycle क्रमांक MH 17 M 9923 दिनांक 17 जून 2025 रोजी दुपारी सुमारे 2 वाजता त्यांनी आपल्या आजारी पुतण्याला उपचारासाठी कुकाणा येथील पवार हॉस्पिटलमध्ये आणण्यासाठी वापरली होती. हॉस्पिटलसमोर मोटारसायकल लावून त्यांनी पुतण्यास आत नेले, परंतु सुमारे 3 वाजता बाहेर आल्यानंतर त्यांना मोटारसायकल दिसून आली नाही. काकडे यांनी आसपास शोध घेतला, मात्र मोटारसायकल सापडली नाही. त्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. चोरीस गेलेली मोटारसायकल काळ्या रंगाची असून तिच्यावर सिल्वर रंगाचे पट्टे आहेत. अंदाजे 15,000 रुपयांची किंमत असलेली ही मोटारसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने लबाडीच्या इराद्याने चोरून नेली असल्याचा संशय फिर्यादीने व्यक्त केला आहे. या घटनेने परिसरात चोरीच्या घटनांबाबत चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.